हरे कृष्णा. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय सात, भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्य या अध्यायातील श्लोक क्रमांक त्रेचाळीस ते पंचेचाळीस समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये आपल्याला परमेश्वराच्या अचिंत्य शक्ती आणि त्यांना जाणण्याचा एकमेव मार्ग भक्ती हे कसं आहे ते आपल्याला समजणार आहे. चला आपण सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
श्लोक क्रमांक त्रेचाळीस ते पंचेचाळीस. वेदा अहम अंग परमस्य योग मायाम
वेदाहमङ्गपरमस्य हि योगमायां
यूयं भव च भगवान अथ दैत्यवर्यः.
यूयं भव च भगवान् अथ दैत्यवर्यः.
पत्नी मनो सह च मनु च तद आत्मजा च.
पत्नी मनः स च मनुः च तद् आत्मजाः च.
प्राचीन बर्हिरुभुः अंग उत ध्रुवः च.
प्राचीन बर्हिरुभुः अङ्गभूत ध्रुवः च.
इक्ष्वाकुः ऐल मुचुकुंद विदेह गाधी.
इक्ष्वाकुः ऐलमुचुकुन्दः विदेह गाधी.
रघु अम्बरीष सगराः गय नाहुष आद्याः.
रघु अम्बरीष सगरा गयन आहुषाद्याः.
मांधातृ अलर्क शतधनु अनुरंती देवा.
मान्धात्र अल अलर्कशतधनु अनुरन्त देवाः.
देवव्रतः बलिः अमूर्ततरयोः दिलीपः.
देवव्रतः बलिः अमूर्ततरयः दिलीपः.
सौभरी उतंग शिबिदेवल पिप्पलाद.
सौभरी उत्तुंक शिबिदेवल पिप्पलाद.
सारस्वतः उद्धव पराशर भूरिषेणाः.
सारस्वत उद्धव पराशर भूरिषेणाः.
ये अन्य विभीषण हनुमत उपेंद्र दत्त.
ये अन्ये विभीषण हनुमत उपेंद्र दत्त.
पार्थ आर्ष्टिषेण विदुर श्रुतदेव वर्याः.
पार्थ आर्ष्टिषेण विदुरश्रुतदेव वर्याः.
वेदा अहम अंग परमस्य योग मायां यूयं भव च भगवान् अथ दैत्यवर्य पत्नी मनोः सह च मनु च तद आत्मजा च प्राचीन बर्हिः ऋभु ऋभु अंग उत ध्रुवः च इक्ष्वाकुः ऐलम मुचुकुंद विदेह गाधी रघु अम्बरीष सगराः गयनाउषा आद्य आद्याः मांधातृ अलर्क शतधनु अनुरंती देवाः देवव्रत बलिः अमूर्ततरयो दिलीप सौभरी युतंग शिबिदेवल पिप्पलाद सारस्वत उद्धव पराशर भूरिषेणाः ये अन्ये च विभीषण हनुमत उपेंद्र दत्त पार्थ आर्ष्टिषेण विदुर श्रुतदेव वर्या. भाषांतर. हे नारदा, भगवंताच्या शक्ती जरी अगम्य व अपरिमित असल्या तरी आपण सर्व त्यांना भगवंतांना शरणागत असल्यामुळे ते आपल्या योगमाया शक्तीद्वारे कसे कार्य करतात हे आपण जाणतो. त्याचप्रमाणे भगवत शक्तींचे ज्ञान सर्व सामर्थ्यवान शंकर, दैत्यवर्य प्रल्हाद महाराज, स्वयंभू म्हणू, त्यांची पत्नी शतरूपा व प्रियव्रत, उत्तानपाद, आकुती, देवहूती आणि प्रसूती आदी त्यांचे पुत्र पुत्री, प्राचीन बर्ही, रुभू, वेणाचा पिता अंग, ध्रुव महाराज, इक्ष्वाकू, ऐल, मुचुकुंद महाराज जनक, गाधी, रघु, अमरीश, सगर, गय, नाहुष, मानदाता, अलर्क, शतधनु, अणु, रंतिदेव, भीष्म, बळी, अमूर्ततरय, दिलीप, सौभरी, उत्तंक, शिबी, देवल, पिप्पलाद, सारस्वत, उद्धव, पराशर, भुरिषेण, बिभीषण, हनुमान, शुकदेव गोस्वामी, अर्जुन, आर्ष्टिषेण, विदुर, श्रुतदेव इत्यादींनी इत्यादींना सुद्धा आहे. ओम अज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं सहाद्वैतं सावधूतं परिजनसहितं Krishna चैतन्य श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिते नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय सात भगवत अवतार आणि त्यांची विशिष्ट कार्य यातील आपण श्लोक क्रमांक त्रेचाळीस ते पंचेचाळीस समजून घेत आहोत. या श्लोकामध्ये आपण भाषांतरामध्ये बघितलं की कितीतरी विविध नावं आलेली आहेत, जसं प्राचीन बर्री, ऋषू, ऋभू, अंग, ध्रुव, इक्ष्वाकू, ऐल, मुचकुंद, नाहुष, मांधात्रा, शतधनु आदी बरीच नावं आलेली आहेत. ही सगळ्यांची नावं काय कशासाठी दिली त्यांनी, की या सगळ्यांना सुद्धा त्यांना अ भगवंत कसे योग मायाच्या शक्तीद्वारे अ कार्य करतात याची त्यांना माहिती होती आणि त्यांना भगवत शक्तीचे ज्ञानही होते. आणि त्यामुळे अ जोपर्यंत आपण भगवंताची शरणागती घेत नाही तोपर्यंत आपल्याला भगवंताच्या शक्ती जरी अगम्य आणि अपरित असल्या तरी आपण त्यांना जाणू शकत नाही. आपल्याला जर भगवंतांना जाणायचं तसं तर पूर्णपणे आपण त्यांना जाणू शकत नाही, तत्वता जाणतो तेही फक्त भगवंताच्या कृपेमुळे जर आपण त्यांना शरणागत असलो तर. तेच या श्लोकामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यांनी सांगितले की जितक्या प्रमाणात या यथामाम प्रपदंते, तसं भगवद्गीतेमध्ये सांगितले त्याप्रमाणे जितक्या अधिक प्रमाणात आपण शरण जातो तितक्याच अधिक प्रमाणात त्यांना जाणण्यासाठी योगमाया आपल्याला कृपेच्या रूपाने मदत करते. आणि त्यासाठीच आपल्याला मानसिक तर्क न करत बसण्या करत बसण्यापेक्षा अ आपल्याला काय करायचंय, जे आध्यात्मिक ग्रंथ आहेत त्यांनी आपल्याला जे काय सांगितले त्यावर विश्वास ठेवून आपल्याला भगवंताचं नाम, गुण, लीला, परिकर आदी ज्या विविध शक्ती आहेत त्यांचा त्यांचं ज्ञान संपादन करून आपल्याला त्यांना जाणून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रभूजी आपल्याला अजून सुंदर सोप्या भाषेत समजून सांगतील. हरे Krishna.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. अचिंत्य शक्ती आहेत बा परमेश्वराचे, परंतु त्यांना जाणण्याचा एकमेव मार्ग काय तर भक्ती. त्या श्लोकांमध्ये आपण पाहतोय की अनेक महान भक्त, राजे आहेत, ऋषी आहेत, जसं ध्रुव महाराज, प्रल्हाद, भीष्म, अम्बरीष, अर्जुन, हनुमान, उद्धव इत्यादींनी कृष्णाला जाणले. तर प्रश्न असा की त्यांनी परमेश्वराला कसे जाणले आणि आपण कसे जाणू शकतो? ब्रह्माजी नारद मुनींना सांगतात की परमेश्वराला तर्क, विद्या किंवा भौतिक विज्ञानाने समजणे शक्य नाही. फक्त निर्व्यालिक अर्थात कपटरहित शरणागती आणि भक्ती यामुळेच परमेश्वर आपले स्वरूप भक्तांना स्पष्ट करतात. हा श्लोक परमेश्वराच्या असीम अचिंत्य शक्तींचे वर्णन करतात आणि सांगतात की जे फक्त शरणागत भक्तच आहेत तेच त्यांना ओळखू शकतात. परमेश्वराच्या शक्ती अगम्य, पण योगमायेच्या कृपेने शरणागत आत्मा त्यांचा अनुभव घेऊ शकतो. आपल्यापैकी किती जणांनी कधी विचार केला आहे का की परमेश्वराला समजणं किती कठीण? आपण सूर्यापर्यंतचे अंतर मोजू शकतो, पण परमेश्वराची महिमा काय? याचंच उत्तर आज आपल्याला प्राप्त होतंय. ब्रह्माजींचं विधान पहा की परमेश्वराच्या असीम शक्तीचा शेवट कोणीच जाणू शकत नाही, परंतु परमेश्वराच्या कृपेने, योगमायेच्या आशीर्वादाने त्यांचे नाम, रूप, गुण, लीला आणि शक्ती या शरणागत भक्तांना समजतात. भूतकाळ, वर्तमान, भविष्य काळातील सर्व महान भक्तांनी हे रहस्य जाणलंय. ज्ञान, तर्क, अनुमान किंवा यांत्रिक साधनांनी नाही, हे फक्त शरणागती आणि भक्तीने शक्य झालं. योगमायेच्या कृपेनेच परमेश्वर भक्तांना प्रकट होतात. म्हणून ब्रह्माजींसारखे महान जीव देखील हे स्वीकारतात आणि सांगतात की व्यर्थ तर्क वितर्क सोडून द्यावा, फक्त शरणागती स्वीकारून भक्तांच्या अधिकाराला मान्य करावे. तर परमेश्वराला तर्काने नाही तर भक्तीने ओळखायचंय. भौतिक शक्तींचे रहस्य देखील आपण पूर्णपणे जाणू शकत नाही. मग परमेश्वराच्या आध्यात्मिक शक्ती किती अगम्य आहेत. तर्क नेहमी जर-तर मध्ये अडतो आणि शेवटी निराशेत संपतो.
जसं उपनिषदामध्ये म्हटलंय, नायमात्मा प्रवचनेन लभ्य न मेधया न बहुना श्रुतेन एम एव एष वृणुते तेन लभ्य. की परमेश्वराला फक्त तोच जाणतो ज्याच्यावरती कृपा करतात, विद्या किंवा तर्काने नाही. रावणाचं उदाहरण घ्या ना. त्याने सारे वेद वाचले होते, महान तप केले, पण राम न ओळखता आला. आणि शबरी एक साधी निरक्षर भक्त, तिने फक्त भक्ती केली आणि श्रीरामांना प्राप्त झाले. तर यातून संदेश हाच मिळतो की ज्ञान आणि तपस्या यशस्वी फक्त तेव्हा होतात जेव्हा त्या भक्ती बनतात. परमेश्वराला बुद्धीने नव्हे तर भक्तीने ओळखता येतं. आणि यात योगमायेची मुख्य भूमिका आहे. योगमाया कधी परमेश्वराला झाकते तर कधी प्रकट करते. जसं भगवद्गीतेत पंचवीसाव्या श्लोकात सातव्या अध्यायात कृष्ण म्हणतात, नाहम प्रकाश सर्वस्य योग माया समावृत. की मूर्ख आणि असुरांपासून परमेश्वर लपलेले असतात, परंतु भक्तांना प्रकट होतात. उदाहरण, कृष्ण जेव्हा पृथ्वीवर आले, अनेकांनी त्यांना साधा मनुष्य मानलं, पण पांडवांसारख्या भक्तांनी त्यांना परमेश्वर मानले. कुरुसभेत शिशुपालाने कृष्णाला मनुष्य समजलं, पण भीष्मांनी घोषित केलं की तेच परमेश्वर आहेत. यातून स्पष्ट होतं की योगमाया पडदा फक्त भक्तांसाठी काढते. आणि चैत्यगुरूचंही यात महत्वाचं कार्य असतं. परमेश्वर प्रत्येकाच्या हृदयात चैत्यगुरु म्हणून आहेत. दहाव्या श्लोकात, दहाव्या अध्यायात कृष्ण म्हणतात, तेषां सतत युक्तानां भजतां प्रीतिपूर्वकम ददामी बुद्धियोगम तम येन म्याम उपयांती ते. की जे निरंतर प्रेमाने भक्ती करतात त्यांना परमेश्वर अंतःकरणातून बुद्धी देतात. ध्रुव महाराज फक्त पाच वर्षांचे साधे बालक होते हो, पण परमेश्वराने त्यांना अंतर्गत मार्गदर्शन दिले आणि ते यशस्वी झाले. तर सतत भक्ती करणाऱ्यालाच परमेश्वर अंतःकरणातून दिशा देतात. कृष्ण नाम व गुणांचा अनुभव महत्वाचा आहे. चैतन्य चरितामृतामध्ये मध्यलीलेमध्ये श्लोक येतो, अतः श्री कृष्ण नामादीन भवेत ग्राह्यमिंद्रियै सेवन्मुखे हि जिह्वादौ स्वयमेव स्फुरते वदम. हेच भक्ती रसामृत सिंधूमध्ये सुद्धा येतं. याचा अर्थ काय की परमेश्वराला भौतिक इंद्रियांनी जाणता येत नाही. या प्रक्रियेत जीभ सर्वात महत्वाची आहे. हरिनाम जप व कृष्ण प्रसाद सेवनाने जिभेचे शुद्धीकरण होते आणि परमेश्वर स्वयमेव प्रकट होतात. हरिनाम संकीर्तन प्रसादामुळे अगदी सामान्य लोकही कृष्ण भावनामृतात प्रगती करतात.
पाश्चात्य देशात फक्त हरिनाम प्रसादाने अनेक जण भक्त झाले. इस्कॉन बुलेट्स अर्थात गुलाबजामुन विश्वप्रसिद्ध आहे. तर परमेश्वराचे नाम, भगवंतांचा प्रसाद हा आत्म्याला शुद्धी देतो. पण सोबतच आपण झोप, भूक व आळस यावर नियंत्रण ठेवले पाहिजे. आजचे लोक समजतात की जास्त झोप म्हणजे सुख, परंतु फक्त झोप, आहार व इंद्रिय भोगावर राहणं म्हणजे मूर्खपणा आहे. श्री रूप गोस्वामी लिहून देतात की अनासक्तस्य विषयान यथा अर्हम युंजत निर्बंध कृष्ण संबंधे युक्तम वैराग्यमुच्यते. की जेव्हा विषय कृष्णाशी जोडले जातात तेव्हा त्यांचा योग्य उपयोग होतो. खाणे, पिणे, झोपणे, मैथून हे पूर्णपणे सोडायचे नाही, पण कमी करून कृष्णाशी जोडायचे. रूप सनातन गोस्वामी दिवसातून फक्त दीड दोन तास झोपत आणि बाकी वेळ जप, भजन व लेखनात घालत. हितोपदेशामध्ये श्लोक येतो, आहार निद्रा भय मैथुनम सामान्य मेतत पशुर्भी नराना. की जर जीवन फक्त खाणे, झोपणे, मैथुन व रक्षा यात गेले तर मनुष्य पशुप्रमाणेच आहे. तर संदेश हाच की मानवी जीवनाचा उद्देश आत्मसाक्षात्कार व कृष्ण भक्ती आहे. खरी समस्या तर जन्म, मृत्यू, वार्धक्य व रोग आहे. लोक तात्पुरत्या समस्या, नोकरी, राजकारण, सुखसुविधा यात गुंतलेले आहेत. परंतु गीतेमध्ये नववा श्लोक तेराव्या अध्यायात समजवतो, जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोष अनुदर्शनम. सिकंदर महानचं उदाहरण घ्या ना, त्याने संपूर्ण जग जग जिंकले, परंतु मृत्यूपासून सुटू शकला नाही. म्हणून त्याने आदेश दिला की जेव्हा त्याला गाडलं जाईल तेव्हा त्याचे दोघी हात बाहेर असायला पाहिजे, म्हणजे सगळ्या जगाला दिसेल की त्याने काहीही सोबत नेले नाही. आणि म्हणूनच कायमस्वरूपी उपाय म्हणजे काय, तर परमेश्वराच्या धामाला जाणे. आणि परमेश्वराला जाण्याचा एकमेव मार्ग काय, तर भक्ती. अठराव्या अध्यायातील पंचावन्न श्लोकात स्वतः कृष्ण सांगतात, भक्त्या माम अभिजानाती. ज्ञान, योग, तपस्या हे सहाय्यक असू शकतात, परंतु अंतिम सत्य भक्ती आहे. अर्जुन भगवद्गीता ऐकल्यानंतर म्हणाला दहाव्या अध्यायात बाराव्या श्लोकात, परम ब्रह्म परम धाम पवित्रम परमम भवान. प्रत्यक्ष अनुभवाने अर्जुनाने कृष्णाला सर्वोच्च परमेश्वर मानले. तर आजच्या ह्या श्लोकात ना आपल्याला व्यवहारिक धडा मिळतो पा, की परमेश्वराला बुद्धी किंवा विज्ञाने नाही ओळखता येत, शरणागती व भक्तीमुळेच योगमाया पडदा काढते. हरिनाम, प्रसाद, भगवद्गीता, भागवतम श्रवण हे मुख्य साधन आहेत. झोप, आहार व इंद्रिय भोगावर नियंत्रण ठेवावे. मानव जीवनाचा उद्देश जन्म मृत्यूतून मुक्त होऊन भगवतधाम मिळवणे आहे.
तर निष्कर्ष हाच की परमेश्वर असीम आहेत, तर्काने त्यांना समजता येत नाही. भक्त परंपरेने सिद्ध केलं आहे की फक्त भक्ती करूनच ते प्रकट होतात. योगमाया परमेश्वराला झाकते, पण भक्ती पडदा काढते. हरिनाम, प्रसाद सेवन, शास्त्र श्रवणाने आत्मा शुद्ध होतो आणि कृष्णाची प्राप्ती होऊ शकते. तर जर आपण कपटरहित भक्ती केली, पूर्ण शरणागती झाली, हरिनाम जप, प्रसाद सेवन, शास्त्र श्रवण केलं, तर परमेश्वर स्वतः आपले स्वरूप प्रकट करतील आणि आपल्याला जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त करतील. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.